वाटे शरीराच्या बाहेर सोडली जाते. या उबदार हवेच्या स्पर्शाची अनुभूती घ्या. फक्त मी आणि माझा श्वास. काही विचार आले तर येऊ द्यात, गेले तर जाऊ द्यात. विचारांवरती विचार न करता लक्ष फक्त श्वासावर केंद्रित करा. सध्या आपल्याला फक्त श्वासाचा अवलंबन, पूर्णपणे विचार श्वासाचाच करायचा आहे. श्वास घेताना त्याचं निरीक्षण, सोडताना निरीक्षण. श्वास घेताना थंड हवेच्या स्पर्शाची जाणीव होती का, त्याकडे लक्ष केंद्रित करा. तर श्वास सोडताना शरीरातील उबदार हवा बाहेर सोडली जाते. या उबदार हवेच्या स्पर्शाची अनुभूती घ्या. आता सुरू करणार आहोत आपण श्वसन ध्यान. एकदा श्वास घेतला आणि सोडून दिला की एक आवर्तन, असं 27 अंकापासून उलट्या क्रमाने एक अंकापर्यंत मोजत यायचे. एकदा श्वास घेतला आणि सोडून दिला की 27, पुन्हा श्वास घेतला आणि सोडून दिला की 26, पुन्हा श्वास घेतला आणि सोडून दिला की 25, असं 27 अंकापासून उलट्या क्रमाने एक अंकापर्यंत मोजायला सुरुवात करायची आहे. 2 मिनिट, कुठल्याही सूचना नाहीयेत. तर चला आपण सुरू करत आहोत श्वसन ध्यान. आपला पण स्वतः स्वतः मोजायचंय, कुठल्याही सूचना नाहीयेत, फक्त वेळ दिली जाते. सलग 2 मिनिट सुरू करा.
श्वसन ध्यानाचा अभ्यास थांबवायचा आहे. संत श्वसन, नेहमीच नॉर्मल ब्रिदिंग करायचे. नवीन साधकांच्या हे लक्षात आलं का? नक्की मला सांगा. समजलं नसेल तर पुन्हा आपण हे रिपीट एकदा उद्या आणखीन करणार आहोत. श्वसन ध्यान म्हणजे एकदा श्वास घेतला आणि सोडला की एक आवर्तन पकडायचे. असं 27 अंकापासून उलट्या क्रमाने आपल्याला एक अंकापर्यंत मोजत यायचे. याला श्वसन ध्यान म्हटलं जातं. आता आपण अवयव ध्यान करणार आहोत. दिवसभर काम केल्यामुळे आपल्या शरीरावरती जो ताणथकवा असतोय किंवा काही व्याधी असतात, हा पूर्ण ताणतणाव शरीराचा आत्ता आपल्या या अवयव ध्यानामध्ये काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर शरीराबरोबर मनाचाही ताण आहे तो पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सुरू करत आहोत अवयव ध्यान. ज्या ज्या अवयवांची मी नावं घेईल त्या त्या अवयवांवरती मनाने लक्ष केंद्रित करायचे आणि ते सगळे अवयव पूर्णपणे ढिल्ले सोडण्याचा प्रयत्न करायचे. सर्वात प्रथम आपले कमरेचे मणके आहेत आणि माकड हाडाचे स्नायू, बैठकीची डावी आणि उजवी बाजू पूर्ण ढिल्ले सोडा, ताणविरहित करा. कमरेचे मणके आणि त्यांनी माझ्या ओठांच्या हालचालींवरती लक्ष केंद्रित करायचे.
मॅडम.
चला सुरू करत आहोत ओंकाराचं उच्चारण.
मॅडम, एक मिनिट. ते तुम्ही सांगितलं का सगळ्यांना श्वसन रेट आणि ओंकाराला लागणारा वेळ नोंदवणे?
हा.
ते जर आता हे घेता घेता सांगितलं तर नवीन साधक लिहितील.
नाही सांगितलं. बर.
कारण बरेच नवीन साधक आलेत, तर त्या नवीन साधकांनी आता तुम्हाला ओंकाराला लागणारा वेळ किती सेकंद लागतो तुमच्या ओंकाराला आणि एका मिनिटात किती तुमचे श्वास घेऊन होतात, तो रेट मोजायचा आहे.
हो.
शनिवार रविवार क्लास नाही आहे. रविवारपर्यंत ही दोन्ही बघायचं आहे. मॅडम आता सांगतील कसं घ्यायचं आणि ते ग्रुपवर पोस्ट करायचंय. म्हणजे महिन्याच्या शेवटी आपल्याला किती फरक पडला, आता 25 दिवस राहतील, त्यावेळेला आपल्याला फरक बघता येईल आपल्या श्वसनाच्या कपॅसिटीत किती फरक पडला आहे. तर ते सांगून मग ओंकार घेतला तर त्यांना ते बघा कसं सांगायचं.
हो हो चालेल. आणि उद्या मी क्लास घेणार होती, परत मला नंतर एक दिवस सुट्टी द्यायची.
घ्या ना, चालेल, काही हरकत नाही.
नंतरच्या सुट्टीच. हा, उद्या तर आपला क्लास होणार आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा.
घ्या. हा. तुम्हाला कधी सुट्टी हवी?
मी सांगते तुम्हाला तसं नंतर.
बरं चालेल, घ्या तुम्ही. हा.
हो चालेल. तर आता आपल्याला जो एका मिनिटात आपल्याला श्वासाची जी आपली कपॅसिटी आहे ती मोजायची, पण त्याच्यासाठी मोजताना कॉन्शियस व्हायचं नाहीये सगळ्यात प्रथम. दुसरी गोष्ट, कुठेही श्वास कंट्रोल नियंत्रित न करता तो मोजायचा आहे. म्हणजे आत्ता तुमचा चालता बोलताना जसा श्वास असतो अगदी त्याचप्रमाणे तुमचा सहजगत्या जो श्वास घेणं आणि सोडणं सुरू आहे तसाच घ्यायचा. आपले डोळे उघडे ठेवायचे, समोर घड्याळ ठेवायचं, त्याच्या सेकंदाचा काटा 12वरती आल्यानंतर सुरुवात करायची आणि परत तो काटा 12वरती येईल तोपर्यंत आपण किती वेळा श्वास घेतोय आणि सोडतोय मोजायचं. ह्यामध्ये एकदा श्वास घेतला आणि सोडला की त्याला एक आवर्तन पकडायचंय. असे किती आवर्तन आपली एका मिनिटात होत आहे हे आपल्याला निरीक्षण उद्या आणि परवा नोंदवायचे आणि ते आपल्याला नंतर ग्रुपवरती टाकायचे. त्याचबरोबर आता आपण ओंकार म्हणायला एकदा सुरुवात केल्यानंतर आपला श्वास संपेपर्यंत आपण मकार म्हणतो आणि श्वास संपतो त्यावेळी आपल्याला तिथं काहीच करता येत नाही कृती. तर अशी क्रिया आपण एक ओंकार म्हणताना किती सेकंद होत आहेत हे पण डोळे उघडे ठेवून आपण सेकंद मोजायचे. ज्यावेळी 12वर काटा येईल त्यावेळी ओंकाराला सुरुवात करायची, आकार, उकार आणि मकार. तुमचा मकार संपतोय त्यावेळी किती सेकंद पूर्ण झालेत ह्याची नोंद ठेवायची आपल्याला. आणि हे एकदाच बघून लगेचच नोंद करायची नाही, तर हे दिवसातून 3-4 वेळा ज्यावेळी तुमचं पोट थोडंसं रिकाम आहे, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या, नाश्त्यानंतर एक 1.5-2 तासानंतर, दुपारच्या जेवणानंतर म्हणजे 4-5 वाजता, 1:30 वाजता आपण जेवत असेल तर, आणि त्यानंतर संध्याकाळी आत्ता आपण करतोय त्याप्रमाणे त्यावेळी पण एकदा नोंदवायचा प्रयत्न करायचा आहे. ह्या चारही निरीक्षणातून तुमचं एक सिमिलर असं कुठलं तरी वेळ येईल किंवा त्या चारीची नोंद तुमच्या स्वतःजवळ ठेवा आणि त्यातलं सगळ्यात जे योग्य प्रमाण आहे किंवा त्या सगळ्यांचा मिळून जो मध्य आहे तो आपल्याला वेळ नोंदवायची.
नाही, एका वेळचं सांगा. सकाळचं तर सकाळचं सांगा, उठल्यावरचं. उठल्यावरचं घ्या, कारण काय वेगळं असतं, सकाळी वेगळं असतं, रात्री वेगळं असतं. एकाच वेळचं घेऊ दे.
निरीक्षण त्यांच्या स्वतःजवळ नोंदवू द्या.
निरीक्षण ठेवा तुम्ही वहीमध्ये, वहीमध्ये ठेवा आणि ग्रुपवर सांगताना एकाच वेळचं सांगा.
सकाळचं
आणि यात मला हां, यात मला एक असं सांगायचंय, कारण मी बघते नेहमी लोकं कशी टाकतात, काही पण टाकतात, खूप वेगळं वेगळं टाकतात.
म्हणजे ते सकाळी जर बोला बोला.
तर याच्यामध्ये ना तुम्ही काय करायचं, समजा आता ओंकार म्हणायला घेतला तर श्वास भरून घेतल्यावर वेळ बघताय का? तर श्वास भरून घेतल्यावरच वेळ बघायची. नाही तर आता मला ओंकार म्हणायचा आहे, मग श्वास भरवून घ्यायला मला किती वेळ लागतो हा मोजताय का? नंतरही तोच मोजायचा. हे लक्षात ठेवा. तुम्ही कसंही घ्या, श्वास भरून झाल्यावर जरी वेळ मोजला तरी चालणार आहे, किंवा सुरुवात केली आता मी श्वास भरून घ्यायला लागते तेव्हा जरी घेतला वेळ तरी चालणार आहे. आता दुसरं, श्वास मोजताना काय करायचं, श्वास घेतला की एक, दुसरा श्वास घेतला की दोन, तिसरा श्वास घेतला की तीन, हे सोपं जाईल जरा. तर तसं ते करा आणि व्यवस्थित चेक करा, कारण आकडे काही पण येतात. तर ते जरा थोडंसं मॅडम म्हणतात तसं 3-4 वेळा चेक करून मग घ्या. आणि सकाळचं लिहिलं तर सकाळीच ग्रुपवर पोस्ट करा. महिन्याचं पण नंतर त्यावेळेला तोच आकडा लक्षात घ्या. डायरीत लिहा तुम्ही, कारण हे बदलतं, जेवल्यावर बदलतं, सकाळचं बदलतं, रात्रीचं बदलतं. त्यामुळं आपण एक वेळ ठेवायची. तर हे
म्हणजे सकाळी पोट रिकाम असतं त्यावेळी तुम्ही उच्चारला तर त्याची स्ट्रेंथ थोडीशी जास्त असेल आणि इतर वेळेस आपण थोडंसं पोटात आपल्याला भरलेलं असेल तर त्यावेळी थोडंसं आपण कमी उच्चारणार आहोत. त्यामुळे नोंदी चारही वेळच्या ठेवा, परंतु सकाळचं एक वेळच तुम्ही ग्रुपवरती शेअर करा असं. आणि मॅडम, आपण जर श्वास घेताना आता प्रत्येकाचा श्वास घेण्याची कपॅसिटी पुढं कमी जास्त आहे म्हणजे असं, तर मग तो त्यातनं वाढेल. त्यापेक्षा श्वास घेऊ द्या आणि ज्यावेळी ओंकार म्हणायला सुरुवात करतात ना त्यावेळी लक्ष सेकंद काट्यावरती केंद्रित केलं की तो आपला मकार जिथं संपतोय ते थांबलं तर तो आपल्याला परफेक्ट टायमिंग कळू शकेल असं.
म्हणूनच मी म्हटलं श्वास घेऊन तुम्ही मोजला ना की म्हणायला किती, कारण श्वास काही कमी जास्त भरला जातो.
म्हणजे म्हणजे सुरुवात केली.
श्वास कमी भरला, कमी जास्त भरला जातो, त्यामुळे तो वेळ लागणारा व्हेरी होणार आहे.
हो.
तर ते एकच ठेव.
त्यापेक्षा ओंकार म्हणायला जिथं स्टार्ट करताय तिथनं तुम्ही तुमचा ओंकार मकार जिथपर्यंत थांबतोय तिथपर्यंत डोळे उघडे ठेवून बघा. हे म्हणजे म्हणजे ती निरीक्षण नोंदवायला तुम्हाला सहज सोपं जाईल.
आणि मॅडमनी शिकवलाय ना, मॅडमनी तसाच ओंकार जुन्याही साधकांनी म्हणा, अ लॉंग नका म्हणूयात, कारण त्यांनी सुद्धा व्हेरिएशन होतं. अ लॉंग म्हटल्यावर तुमचं बघा वेगळा येईल.
हो.
तर मॅडमनी 2, 3, 5 जे फॉर्म्युला शिकवलाय, 2 सेकंद अ, 3 सेकंद उ आणि 5 सेकंद म, त्या पद्धतीने म्हणा तो. ठीक आहे, एका पद्धतीने म्हणा.
हो,
तुम्हाला म लॉंग म्हणायचंय तोच म्हणा.
चालेल. तर नवीन साधकांच्या सगळ्यांच्या हे लक्षात आलं का?
ठीक आहे.
आलं नसेल तर मला तुम्ही ग्रुपवरती विचारू शकता, मी परत एकदा रिपीट करेन ते. पण उद्या आपला क्लास होणार आहे. काही शंका असतील तर उद्याच्या वर्गाच्या अगोदर मला ग्रुपवरती टाका, मग त्याचं मी तेवढ्यापुरतं उत्तर देईन म्हणजे असं. चालेल. तर आता आपण ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करत आहोत. प्रत्येक ओंकार म्हणून झाल्यानंतर राहिलेला जो श्वास आहे तो बाहेर सोडून द्यायचा आहे. त्यानंतर छाती भरून श्वास घ्यायचा आणि पुढच्या ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करायची. नवीन साधकांच्या एक 8-10 दिवसातच हे लक्षात येईल की आपली काही अंशाने कपॅसिटी म्हणजे 1-2 सेकंदाने तरी कपॅसिटी आपली वाढायला सुरुवात झालेली आहे मकार उच्चारण्याची. जो अगोदर 1, 2, 3 सेकंद म्हणतानाच आपला श्वास संपत होता आणि आपल्याला तिथं थांबावं लागत होतं, ती स्ट्रेंथ आणखीन 2 सेकंद आपली वाढायला आणखीन मदत झालेली आहे. हे तुमच्या स्वतःच्याच ती गोष्ट लक्षात येणार आहे. तर आता पुन्हा एकदा एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन आपण एकत्र ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. आपला वेळ आहे तोपर्यंत. चला सुरू करूया.